हाय, गुड मॉर्निंग गाईज. तुम्ही ऑनलाईन खरेदी करत असाल, तुम्हाला माहितीच आहे, 16 ते 21 दरम्यान ॲमेझॉनवरती 70% डिस्काउंट ऑफर चालू होती. त्याच ऑफरमध्ये मी एक व्हिडिओ बनवण्यासाठी एक ड्रोन खरेदी केला होता. त्याचा आज पार्सल आम्हाला भेटणार आहे. चला, ड्रोन भेटल्यानंतर पुढं काय काय करते दाखवतो तुम्हाला. तर फायनली मित्रांनो, डिलिव्हरी बॉयचा फोन आलेला होता पार्सल घेऊन जावा म्हणून. त्याला मी ऑफिसला बोलवलं होतं. नाही, माझं पार्सल आहे ते.
बायको बा बोंबलेला ऐकायले माझे.
तू पेमेंट सोड, मी तुझ्या खात्यावर सोडतो पेमेंट.
हा, आता चालू नको करू तू.
चालूच आहे.
सगळं ऐकू नको ऐकायले बायको बोंबले पैसे पैसे करते आधी माझ्या नावाने करतो.
नाही, मी करतो बघ. फोन पे करता कर.
अरे कट करते माझा आवाज येतो आईचा वाचत काय.
तुझ्या नावावर घेतलंय हा? काहीतरी आता व्हिडिओ बनवूया. सुमितला म्हटलं तू पेमेंट सोड, तोपर्यंत मी पार्सल बघतो खोलून. पण विषय असा झाला की पेमेंट केल्याशिवाय पार्सल फोडता येत नाही, त्यामुळे मी शांत उभा राहिलो. प्रोसेस तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे मित्रांनो, पेमेंट चालू आहे.
बघा ड्रोन, न्यू ड्रोन, नवीन ड्रोन 360 डिग्रीला 360 डिग्रीला डिग्री गोल फिरणार.
नवीन न्यू एक्साइटमेंट 360 डिग्री.
नवीन येतो पार्सल आलाय अमेझॉनमध्ये.
पार्सल आणले आणले आता घरी न जाता इथंच आम्ही अनफोल्डिंग करतोय.
घरी न जाता ओपनिंग. आमच्या अमित साहेबांनी आम्हाला पहिल्यांदा ओपनिंगचा मान दिला, त्यामुळे मी तो त्यांच्या आग्रहास्तव मी खोलत आहे. आणि ड्रोन इथंच, हां इथंच खोलतो ऑफिस खालीच.
घरी न जाता इथंच खोलतोय, ऑफिस खाली.
आणि ड्रोनचे हे पार्सल आणि बघा मस्तपैकी बारके, मस्तपैकी बारक आहे.
ऑफिसला पोरं वडावडी जास्त करतील, त्यामुळं पार्किंगमध्येच आपण त्याला खोलतोय.
आणि मस्तपैकी हा बॉक्स दिसायला सुंदर आणि फार एक्साइटमेंट आहे मला बघायची ड्रोन.
आनंद तर जास्त आहे. हां,
मी पहिल्यांदा ड्रोन बघत आहे आणि त्यात ड्रोनचे पार्सल मी खोलत आहे. आणि हा नवीन ड्रोन, लाल कलरचा ड्रोन. हे सगळे त्याचे पार्ट आहेत. फॅन आहे, क्लिप आहे, रिमोट आहे,
काय काय दिले? रिमोट, बॅटरी,
बॅटरी आहे, एक डबल बॅटरी आहे, 2-3 फॅन आहेत नवीन, 2 फॅन आहेत.
दोन फॅन आहेत, दोन.
आणि हे पार्सल आणि हे रिमोट आणि हे ड्रोन.
ठेव.
आता
आर
हे बघा ड्रोन
फोल्ड केलेलं आहे.
फोल्ड केलेला आहे. आणि चालू
इथं बटन आहे,
बरोबर चालू, इथं कुठं चालू करायचं.
लाईट तर लागली.
चार्जिंग नाही, बॅटरी चार्जिंग नाही का? चालू झाले कधी?
हे चालू झालं का?
चार्जिंग नाही, मग डिस्चार्ज आहे, नाही फिरत. लाईट लागली ना?
बॅटरी असली.
नाही ना. यूज प्रॉडक्ट आले सुमित,
होय ना.
चालत नाही. हे बघ, ब्लेड खराब आहे, चारीच्या चारी स्क्रॅच पडलेत, वायर कसली निघली माहीत नाही. मित्रांनो, ड्रोन घेताना व्यवस्थित बघून घ्या. बरं झालं आमच्या सुमितच्या एक्साइटमेंटमुळे आम्ही इथंच ड्रोन अनपॅकिंग केला. बहुतांश घरी गेल्यानंतर पश्चाताप झाला असता. बरं झालं इथल्या इथं आम्ही घेतला, अनफोल्ड केला त्याला. हे बघू शकता तुम्ही, रिमोट आहे, ड्रोन इथं आहे. चालू केलं पण काय ड्रोन हवेत उडाना, त्याचे ब्लेडसुद्धा फिराना. त्यात दिलेलं सामान तसंच आहे. ॲमेझॉनचे ॲप ओपन कर, तुम्ही बघा. मी त्याला लगेच आता ऑर्डर रिप्लेस करायला लावलेले आहे. घरी जायचे आता आम्हाला बिलकुल काही नाही. सगळ्यात मोठा हापमोड झालेला आहे. 4-5 दिवस झाला आम्ही ड्रोनची वाट बघतोय, पण आम्हाला फेक प्रॉडक्ट भेटलेला आहे. चालत नाही, फक्त त्याचे रिमोटची लाईट लागते फक्त आणि ड्रोनची लाईट लागते, त्याचे ब्लेड पिंगत नाहीत, काय नाही, स्क्रॅच पडलेत सगळे.
हे कुठं आहे तर
तुम्हाला दाखवतो.
हे ऑर्डर केलेलं ना,
यू वरती जा,
हेच की
करतोय मित्रांनो ड्रोन. इथे ऑप्शन आला डॅमेज आणि यूज प्रॉडक्ट.
डॅमेज आहे. फोटो काढले.
फोटो मागतेत, फोटो घेतो. थांब,
Yes yes.
Media player, camera live काढतोय मित्रांनो. असं नाही की दुसऱ्या मोबाईलमध्ये फोटो काढून आणलेत आणि पाठवलेत. दोनच टाक असं.
काय लिहिलं आहे कमेंटमध्ये? Damage product.
हां, damage product and use product. व्यवस्थित बघा मित्रांनो. बाय चान्स तुम्हाला पण असा एखादा प्रॉडक्ट खराब आला तर तुम्हाला रिटर्न पॉलिसी माहिती पाहिजे. नाही, इथं लागतोय फोटो, एक लागतोय. ते कमेंट केली बरोबर, आपण फोटो लागतोय एक अजून. हां, तिथून घे.
डायरेक्ट ॲपमधून फोल्डर सपोर्ट करा ना, त्यामुळे गॅलरीतून फोटो घेतोय. हँग होतोय का? आम्ही एकाच वेळी दोन आयटम मागवले होते मित्रांनो, माझ्यासाठी ड्रोन आणि सुमितसाठी CCTV. अरे काय होतंय,
जाऊ दे, हे तर काढलंय.
झालं का?
ते बाहेरच
मोबाईलला बहुतेक प्रॉब्लेम येतो.
आता एक मिनिट, ते बाहेरच पडतंय काय भानगड असं काय काय असं ऑर्डरला दिलं का ना असंच होतं.
रेंज आहे ना?
आहे की
तुम्ही बघा मित्रांनो, शक्यतो माझ्या हिशोबाने ही माझ्यासाठी फसवणूकच झाली माझी.
दिलंय बरं
हां गेलं का?
गेलंय.
आले का तिथं रिटर्नची?
ठीक आहे बघा आता तो यू मध्ये गेला ऑर्डर डिलेवर.
ब्लेडचा हा व्यवस्थित प्रॉडक्ट ॲमेझॉनवरून परत काय मागवायची इच्छा होणार नाही माझी. असो, बाय the way मागवलं तर ठीक आहे. आता असो, जसं आलं तसं फोल्ड करून ठेवतो. सगळ्यात महत्त्वाची बॅटरी मित्रांनो, 5 मिनिटसुद्धा ह्याची बॅटरी टिका नाही. डबल बॅटरी एक्स्ट्रा दिली त्यांनी, पण काहीच फायदा नाही. व्हिडिओ क्वालिटी नाही, काय नाही. परचेस करताना तुम्ही एकदा बायोमध्ये जाऊन व्यवस्थित त्याची माहिती वाचा, काय काय दिलं आहे काय नाही आहे. अशी ऑर्डर रिप्लेसमेंट करणार आहे. सुमितला प्रोसेस करायला लावली, त्याच्या नावा मागवलं होतं. मित्रांनो मस्तपैकी आता ड्रोनने व्हिडिओ शूट करायचं गावात, पोरांना आता जलस फील होणार. मस्त क्वालिटीचा व्हिडिओ मी आता पोस्ट करणार, पण काय नाही, सगळं हाफमूड झालेला आहे. आता बघा तुम्ही, तरी पण काय होतंय समजा नाही. फसवणूक झाली मित्रांनो, वाईट वाटतंय थोड्या गोष्टीचं. 4-5 दिवस वाट बघितली होती त्या प्रॉडक्टची मी. ही बॅटरी आहे असं पॅकिंग दिलं रे बाबा.
माझा तर फार मूड झाला.
काय सांगायचं आता, किती चेष्टा झाली बाबा. पॅकिंग केलं मित्रांनो. ड्रोन जगातील सगळ्यात स्वस्त असं ऑफर दाखवत होती. बॉक्स येऊ नका परत तुम्ही. रिव्ह्यू तर मी काय फारच कमी देणार आहे, एक पण स्टार देणार नाही. इतकी बॅड सर्व्हिस मला ना भेटायला पाहिजे होती. केले आपण रिप्लेसमेंट. आता सध्या ठेवतो, वाट बघाय त्यांचे फोन येण्याची. त्यांचा डिलिव्हरी बॉय येईलच, फोन करेल. त्यानंतर मग हा बॉक्स आहे असा त्यांना रिटर्न करून टाकायचा.